सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, काल आपण खेड शिवापूर जवळील भोर तालुक्यातील इतिहासकालीन रांजे या गावाला भेट दिलेली होती. होय, हे तेच रांजे गाव आहे ज्या रांजे गावातील बाबाजी गुज्जर नावाच्या पाटलाला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रीशी गैरवर्तन केल्याप्रकरणी चौरंग्याची शिक्षा केलेली होती. आणि याच रांजे गावच्या पाटलाचा वाडा दाखवण्याचा प्रयत्न आपण फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून केलेला होता, परंतु काही अडचणींमुळे हा वाडा आतून कसा आहे हे आपण दाखवू शकलो नाही. मित्रांनो, हा रांज्याच्या पाटलाचा जो वाडा आहे तो वाडा किमान 3 ते 4 एकरांवरती बांधलेला, सुरेख बांधकाम असलेला, रेखीव बांधकाम असलेला भव्य दिव्य स्वरूपातील चिरेबंदी वाडा आहे. या वाड्याच्या दरवाजावरती शामराज निळकंठ रांजेकर स्वराज्याचे पहिले पेशवे म्हणून असा फलक लावलेला आहे, जो फलक तुम्ही आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, पेशवे नामोल्लेख झाल्यामुळे बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होत आहे की हा रांजाचा जो पाटील आहे बाबाजी गुजर हा ब्राह्मण आहे. परंतु बांधवांनो, येथेच मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे, संभ्रम निर्माण झालेला आहे. हा रांजाचा पाटील ब्राह्मण आहे की मराठा हेच उलगडून सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. मित्रांनो, या वाड्याचे बुरुज आजही शाबूत आहेत. या वाड्यामध्ये खूप झाडे झुडपे वाढलेले आहेत. बऱ्याच वर्षांपासून हा वाडा पडीक असल्यामुळे या ठिकाणी जंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्थानिक गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आतमध्ये मोठमोठे सर्प, साप वास्तव्यास आहे. त्यामुळे मित्रांनो, आत जाऊन हा वाडा पाहणं आपल्याला शक्य झालेलं नाही. <clears throat> परंतु प्रचंड निगेटिव्हिटी या वाड्यात डोकावून पाहत असताना आपल्याला जाणवते. आतली परिस्थिती मात्र मित्रांनो अत्यंत भीतीदायक आहे. म्हणून आतमध्ये जाऊन वाडा पाहण्याचं धाडस आपल्याला झालेलं नाही, तसा प्रयत्न सुद्धा आपण केलेला नाही. मित्रांनो, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बऱ्याच अंशी हा वाडा बाहेरून दाखवण्याचा प्रयत्न आपण केला. वाड्याच्या पश्चिमेला तटबंदी, ज्याच्या आतमध्ये एक सुंदर हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेरच्या साईडला मात्र मोठा बंद दरवाजा आहे. या दरवाजाला एक कुलूप असल्या कारणानं कुणीही आतमध्ये जाऊ शकत नाही, ते मंदिर पाहू शकत नाही. त्याची मालकी आजही रांजेकर यांच्या वंशजांकडे आहे. ते मंदिर आतून कसे आहे ते सुद्धा आपण लाईव्ह मध्ये दाखवलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, बाहेरच्या साईडला घोड्यांची पागा आहे, त्या सुद्धा आजही चांगल्या अवस्थेमध्ये आहे, <clears throat> जशाच्या तशा आहेत.
शेजारून खाली जाण्यासाठी एक छोटीशी पायवाट आहे. या पायवाटेने खाली गेले असता सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराला रांजेश्वर असं म्हटलं जातं. या मंदिरामध्ये शंभू महादेवाची सुंदर अशी पिंड आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर 400 ते 500 वर्षांपूर्वीचं आहे. मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर आणि रेखीव आहे. आजही ते चांगल्या स्वरूपात आहे. महादेवाचं दर्शन घेऊन आपण ज्यावेळी महागारी जाण्यासाठी वळलो त्यावेळेस मात्र आपल्या मनात या वाड्याविषयी कुतूहल निर्माण झाले. म्हणून काही पुस्तके, समकालीन दस्तावेज आपण वाचले. रांजेगावचा बाबाजी पाटील गुजर याचा इतिहास आपण जाणून घेतला. तो इतिहास काय आहे हे सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची न्याय प्रणाली ही अतिशय निष्पक्ष, कठोर आणि जनसामान्यांच्या हिताची होती. त्यांच्या राजकारभारात स्त्रियांचा मोठा सन्मान होता. सर्वोच्च स्त्रियांना प्राधान्य होतं आणि कोणत्याही पदस्थ व्यक्तीला गुन्ह्यासाठी माफी नव्हती. महाराजांनी स्वतःच्या सैनिकांना देखील शत्रूच्या स्त्रियांचा आदर करण्याचे आदेश दिलेले होते. त्यांच्या न्यायव्यवस्थेत गुन्हेगाराला पद, जात किंवा संबंध पाहता येत नव्हते. न्याय सर्वांसाठी समान होता. बलात्कार किंवा स्त्रीशी गैरवर्तन करण्यासारख्या गुन्ह्यांसाठी प्राचीन भारतातील परंपरेनुसार कठोर शिक्षा दिली जायची, ज्यात चौरंग ही शिक्षा प्रचलित होती. चौरंग म्हणजे गुन्हेगाराचे हातपाय तोडणे, ज्यामुळे तो अपंग होऊन जगतो, पण समाजाला त्यामुळे एक इशारा मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रांजाच्या पाटलाला दिलेल्या चौरंग या शिक्षाबद्दल सविस्तर चर्चा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. बांधवांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. बांधवांनो, ही घटना सुमारे 1646च्या आसपासची आहे, जेव्हा शिवाजी महाराज अवघे 16 वर्षांचे होते. रांजा किंवा रांजे गाव हे पुण्यापासून सुमारे 9 कोस अंतरावर असलेले एक छोटेसे गाव आहे. <clears throat> मित्रांनो, जिजाबाईंच्या वैयक्तिक खर्चासाठी असलेल्या जहागिरीत हे गाव येत होते. गावचा पाटील बाबाजी उर्फ भिकाजी गुजर हा वारंवार स्त्रियांशी गैरवर्तन करत असे. तो गरीब शेतकऱ्यांच्या कुटुंबातील स्त्रियांना नेहमी त्रास देत असे आणि त्याच्या या पदामुळे लोक मात्र गप्प बसत, मूग गिळून बसत, आवाज उठवत नसत. एकदा बाबाजीने एका गरीब शेतकरी कुटुंबातील तरुण मुलीला काही माहितीनुसार तिला उचलून नेले आणि तिच्यावर बळजबरीने बलात्कार केला, बदअमल केले, म्हणजे व्यभिचार गैरवर्तन केला असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. हे कृत्य तिच्या पती आणि लहान मुलांसमोर झाले. हा अपमान सहन न झाल्यामुळे स्त्रीनं आत्महत्या केली. ही बातमी माँसाहेब जिजाऊंना समजली. त्यांनी ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराज यांना सांगितली. लागलीच महाराजांनी तातडीने याची चौकशी केली. बाबाजीला पुण्यात बोलावणं झालं. सार्वजनिक सुनावणी घेतली गेली आणि त्यामध्ये बाबाजी हा दोषी ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबाजीला चौरंग ही सर्वात कठोर शिक्षा दिली. यात त्याचे हात आणि पाय कापले गेले. रक्तस्राव थांबवण्यासाठी जखमा गरम तुपात बुडवल्या गेल्या. त्याची पाटीलकी सुद्धा काढून घेण्यात आली. मित्रांनो, बाबाजी अपंग झाला खरा, पण मरण पावला नाही. त्याला मूल नव्हते म्हणून त्याच गोत्रातील सोनजी बनाजी गुज्जर याने त्याची काळजी घेण्याचे मान्य केले. महाराजांनी त्याला रांजगावची पाटीलकी दिली. ही शिक्षा सार्वजनिक होती, जेणेकरून समाजाला एक इशारा मिळेल की कोणीही असा गुन्हा करू नये, केल्यास त्याचे परिणाम अशा पद्धतीने होतील. मित्रांनो, काही लोकप्रिय कथांमधून असेही सांगितले जाते, महाराजांनी आदेश दिला की त्याचे हात पाय कापा, डोळे फोडा आणि चौराह्यावर लटकवा, म्हणजे वेशीवर लटकवा. जो कोणी हे पाहिल त्याच्यावरती त्याने थुंकावे, म्हणजे पुढे जाऊन कोणीही असा गुन्हा करण्यासाठी धजावणार नाही. इतकी कडक शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामधील आपल्या जवळच्या लोकांना सुद्धा दिली. आता रांजाचा पाटील मराठा होता की ब्राह्मण याच्यावरती बांधवांनो उलट सुलट चर्चा समाज माध्यमांनी नेहमी होत राहते. परंतु काही इतिहासकालीन संदर्भ राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंच्या न्यायनिवाडीतील पत्रव्यवहार तपासून पाहिले असता मित्रांनो आपल्याला वेगळीच माहिती मिळते. तीच माहिती आज आपण या ठिकाणी सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. AI कडे उपलब्ध असणारी माहिती, चॅट GPT कडे उपलब्ध असणारी माहिती, तसेच गोरख ॲपवरती उपलब्ध असणारी माहिती याचा संदर्भ म्हणून आपण या ठिकाणी त्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर या माहितीची सत्यता पडताळून पाहायची असेल तर तुम्ही सुद्धा या दोन्हीही ॲपवरती जाऊन याची खात्री करू शकता. काय आहे सत्य हे आपण या ठिकाणी तपासून पाहू शकता. मित्रांनो, वाड्याच्या दरवाजावरती फलकावरती लिहिलेले आहे श्यामराज निळकंठ रांजकर, स्वराज्याचे पहिले पेशवे, रांजकर वाडा असा माहितीचा फलक त्या वाड्याच्या दरवाजावर लावलेला आहे. इथे थोडा ऐतिहासिक गोंधळ झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, पेशवे या पदाचा इतिहास आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावा लागेल. काय आहे तो इतिहास? तर पेशवा हा शब्द मंत्रिप्रधान या अर्थाने वापरला जातो.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे पद अस्तित्वात होते, पण ते पुढे सातत्याने एका कुलीन घराणे म्हणून बालाजी विश्वनाथ पासून सुरू होऊन प्रसिद्ध झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या काळात काही वेळा पाटील, देशमुख, कारकून यांनाही पेशवा संबोधन केलेले आहे. बांधवांनो, रांजेगाव भोर तालुक्यात आहे. तिथल्या रांजेकर घराण्यातील व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरंभिक कारभारात विश्वासू म्हणून गणल्या जात होत्या. म्हणून मित्रांनो, रांज्याचे जे पाटील होते ते मराठा होते, ब्राह्मण नव्हते असं म्हणण्यात आपल्याला तथ्य मिळून येते. गोंधळ का होतोय? तर रांजामधल्या वाड्याच्या दरवाजावरती नीलकंठ शामराव रांजेकर स्वराज्याचे पहिले पेशवे रांजेकर वाडा असा उल्लेख आहे. हे पाहता शामराज नीलकंठ रांजेकर हे स्वराज्याचे पहिले पेशवे होते आणि त्यांचे नाव व आडनाव यांवरून त्यांची ब्राह्मण जात असण्याची शक्यता प्रथम दर्शनी वाटते. कारण पेशवे हे ऐतिहासिकदृष्ट्या बहुधा ब्राह्मण समुदायातून निवडले जाणारे अधिकारी होते, विशेषतः चितपावन ब्राह्मण. मात्र रांज्याचा बाबाजी पाटील यांच्याशी संबंधित माहिती वेगळी आहे. बाबाजी भिकाजी गुजर पाटील, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी चौरंगा केला, हा मराठा समाजाचा होता, कारण त्याचे आडनाव गुजर पाटील आहे, म्हणून त्याची ओळख मराठा समुदायाशी जुळते. शामराज नीलकंठ रांजेकर आणि बाबाजी पाटील हे वेगवेगळे व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांचे काळ, भूमिका आणि जाती यात एकरूपता नाही. शामराज नीलकंठ रांजेकर हे स्वराज्याचे पहिले पेशवे म्हणून ओळखले जातात आणि त्यांचे नाव नीलकंठ हे ब्राह्मणांमध्ये प्रचलित असलेले नाव आहे. ऐतिहासिक संदर्भानुसार पेशवे पदाची सुरुवात ब्राह्मण समुदायातून झाली. विशेषतः मोरोपंत पिंगळे यांच्यापासून जे चितपावन ब्राह्मण होते, त्यामुळे शामराव नीलकंठ रांजेकर हे देखील ब्राह्मण असण्याची शक्यता आहे. परंतु बाबाजी पाटील यांच्याशी त्यांचा काही एक संबंध नाही, कारण बाबाजी पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किशोर वयातील घटनेत म्हणजे इसवी सन 1640च्या सुमारास सामील होता. तर पेशवे पदाची औपचारिक सुरुवात इसवी सन 1674 नंतर सुरू झालेली आहे. म्हणून रांजेकर वाड्यावरती उल्लेख असलेला शामराज नीलकंठ रांजेकर हे ब्राह्मण असण्याची शक्यता आहे, परंतु बाबाजी पाटील यांच्याशी त्यांचा काही एक संबंध नाही. बाबाजी पाटील हा मराठा समाजातील होता हे स्पष्ट या ठिकाणी होत आहे. पुढे पेशवे पद म्हणजे चितपावन ब्राह्मणांमध्ये बालाजी विश्वनाथ, बाजीराव, नानासाहेब वंश परंपरेने स्थिरावलेले आहे. त्यामुळेच पेशवे म्हणजे ब्राह्मण अशी सर्वसामान्यांची मान्यता झालेली आहे.
पण बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील सुरुवातीचे पेशवे मराठा पाटील किंवा देशमुखही होते. त्यामुळे रांजेकर वाड्यावरचा उल्लेख स्वराज्याचे पहिले पेशवे हा त्यांचा मराठा पाटील घराण्यातील व्यक्तीवर निर्देश करतो, ब्राह्मण घराण्यावरती नाही. स्थानिक परंपरेनुसार ते स्वराज्याच्या सुरुवातीच्या मंत्रिपदावर काम करणारे म्हणून पहिले पेशवे म्हणून त्यांचा सन्मान केला जात होता. पुढे पेशव्यांचे घराणे ब्राह्मणांमध्ये रूढ झाले म्हणून त्या ठिकाणी हा सारा गोंधळ निर्माण झालेला आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.